नमस्कार, जय जवान जय किसान शेतकरी बांधवांनो. मोसंबी संदर्भातील महत्त्वाचे अपडेट देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आपण अ, शेवटपर्यंत बघावा. आज दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील मोसंबी बाजारभावामध्ये होणारे चढ उतार आपल्याला या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघण्यासाठी प्रथमतः आपण Krushi Samrudhi News हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे, जेणेकरून आपल्याला दररोजचे दैनंदिन बाजारभाव बघता येईल. सोबतच शेजारील बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशन मिळत राहतील. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी अ, महाराष्ट्रातील पाचोड पैठण मोसंबी मार्केटमध्ये मिळणारे मोसंबी बाजार भावामध्ये वाढ झाली असून आज पैठण येथील पाचोड मोसंबी मार्केटमध्ये मोसंबीला मिळणारे बाजारभाव आहे पंधरा हजार रुपये प्रति टन ते बावीस हजार रुपये प्रति टन या दरम्यान मोसंबीचे बाजारभाव मिळाले, ज्यामध्ये कमीत कमी बाजारभाव होता पंधरा हजार रुपये व जास्तीत जास्त बाजारभाव होता बावीस हजार रुपये प्रति टन. शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर जालना मोसंबी मार्केटमध्ये मोसंबीची आवक म्हणावी अशी अ, आली नाही, त्यामुळे मोसंबीच्या बाजारभावामध्ये अ, त्या ठिकाणी आपल्याला वाढ बघायला मिळाली नाही. त्यामध्ये अ, जालना मोसंबी मार्केटमध्ये मोसंबीला मिळणारे सरासरी बाजारभाव होते चौदा हजार रुपये प्रति टन ते अठरा हजार रुपये प्रति टन या दरम्यान जालना मोसंबी मार्केटमध्ये मोसंबीच्या आजच्या दिनांक म्हणजे पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मिळणारे बाजारभावाचे अपडेट आपल्याला या Krushi Samrudhi News YouTube चॅनलच्या माध्यमातून देत आहोत. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत आहात त्याबद्दल सर्व शेतकरी मित्रांचे मनपूर्वक आभार. तसेच Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सर्व शेतकरी मित्रांनी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय जवान जय किसान शेतकरी बांधवांनो. भेटूया पुढील व्हिडिओत, तोपर्यंत राम राम.